सुस्वागतम. आज या ठिकाणी आपल्या विद्यालयाला भेट देण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी सन्माननीय आदरणीय तोरणेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. ते शाखामित्र म्हणून देखील आज आपल्या विद्यालयामध्ये भेटीसाठी आलेले आहेत. त्यांनी जवळपास तीन वाजेपासून तर आत्तापर्यंत आपल्या विद्यालयाची शाखेची पूर्णपणे तपासणी केलेली आहे. विविध वर्गांना भेटी दिल्या, विद्यार्थ्यांशी संवाद साधला. आपल्या विद्यालयामध्ये आदरणीय ताईंनी ज्या काही गोष्टी भौतिक सुविधा उभारलेल्या आहेत त्यामध्ये ग्रंथालय असेल, ॲस्ट्रॉनॉमी लॅब असेल, प्लॅनेटोरियम असेल, ई content studio असेल, याला भेटी दिल्या. त्याबद्दल प्रथमतः आदरणीय ताईंच्या वतीने, विद्यालयातील सर्व सेवक बंधू भगिनींच्या वतीने मी साहेबांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय मीनाताई जगधने या समया प्राथमिकच्या मुख्याध्यापिका, कार्यतत्पर असलेल्या पैठणीताई, त्याचबरोबर सर्व शिक्षक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज शाखामित्र या उपक्रमाअंतर्गत एकोणतीस सप्टेंबर रोजी या विद्यालयाला मी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान भेट दिली. तेव्हा या विद्यालयाचं कामकाज अतिशय उत्कृष्ट असं चाललेलं होतं. या विद्यालयाला आम्ही नेहमी भेट देत असतो, पण जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा नवीन काहीतरी गोष्टी पाहायला मिळत असतात आणि या विद्यालयाच्या नावलौकिकामध्ये भर पडत असते. हे विद्यालय श्रीरामपूर नव्हे तर पूर्ण सात आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखामध्ये एक नामांकित, दर्जेदार आणि नावाजलेलं असं विद्यालय आहे. आणि या विद्यालयाची पायाभरणी आदरणीय सन्माननीय मीनाताई जगधने यांनी त्यांच्या स्वकष्टातून केलेली आहे. आणि म्हणून आज हे विद्यालय हे जरी प्राथमिक विद्यालय असलं परंतु हे नावलौकिक असलेले दर्जेदार आणि नवीन प्रयोग करीत असलेले विद्यालय हे पूर्ण महाराष्ट्रभर परिचित झालेलं आहे. आज या विद्यालयामध्ये मी भेट दिली असता अनेक विद्यार्थ्यांशी मी बोललो, शिक्षकांशी बोललो, संपूर्ण रेकॉर्ड तपासलं, त्याबरोबर या विद्यालयाच्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती घेतली आणि हे विद्यालय पाहून कोणत्याही माणसाला, कोणत्याही शिक्षकाला, कोणत्याही मुख्याध्यापकाला, कोणत्याही पदाधिकाऱ्याला निश्चित भुरळ पडेल असं मला वाटतं. कारण या विद्यालयामध्ये सतत जे नवीन प्रयोग चालू आहेत किंवा विद्यार्थ्यांचा ओढा या विद्यालयाकडे जो चालू आहे तो आपल्या सर्वांना अचंबित करणार आहे. आणि प प्रवेशाची मोठी संख्या, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा अतिशय दर्जेदारपणा, विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेतली कामगिरी, शिक्षकांची कामगिरी, त्याचबरोबर मुख्याध्यापिका पैठणे मॅडम यांचं नेत्रदीपक असं नेतृत्व, यामुळे हे विद्यालय निश्चितपणे पुढं चाललेलं आहे. आणि क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, ए आय असेल, इंटरॅक्टिव्ह पॅनल असतील, त्याचबरोबर हस्ताक्षर स्पर्धा असतील, स्पा स्पर्धा परीक्षा असतील, नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, त्याच्यानंतर यांची असेंब्ली असेल, क्रीडा स्पर्धा असतील किंवा शाळा सुटल्यानंतरचे उपक्रम असतील, हे सर्व अतिशय उत्कृष्टरित्या चाललेले आहेत. आणि यामध्ये शिक्षकांनी अतिशय मौलिक असं योगदान दिलेलं आहे. खरं तर शिक्षकांना खूप धन्यवाद दिले पाहिजे, कारण एवढं काम करूनसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा कमी नाही आहे. आणि स्वतःला झोकून देऊन हे शिक्षक ज्ञानदानाचं कार्य करीत आहे, विद्यार्थी घडवण्याचं काम करीत आहे. यांच्या कष्टामुळंच, यांच्या मेहनतीमुळंच आज हे विद्यालय एवढ्या मोठ्या स्वरूपात तयार झालेलं आहे. मी तर असं म्हणेन, एखाद्या माध्यमिक किंवा कॉलेज लेवल एवढे भारी उपक्रम नसतील, तेवढे भारी उपक्रम हे आपल्या प्राथमिक विद्यालयात, सोमय्या प्राथमिक विद्यालयात आहेत. आणि म्हणून या विद्यालयाच्या नवीन उपक्रमांना खरोखर प्रत्येक शिक्षकांनी, मी तर म्हणेन रयतच जाऊ द्या, परंतु जे माध्यमिक प्राथमिक विद्यालयात काम करतात त्या सर्वांनीच या विद्यालयाला अभ्यास अभ्यास दौरा करून या विद्यालयाचा आदर्श इतरांनी घेतला पाहिजे आणि तरच आपला महाराष्ट्र एक नामांकित होईल. आता यांचा एक उपक्रम अतिशय वाखाणण्याजोगा आहे. शास्त्रज्ञाचा असेल, तुमचा वेगवेगळ्या पाडापाठांतर असतील किंवा ते ॲस्ट्रॉनॉमी लॅब असेल लॅब असेल किंवा वेगवेगळे वैज्ञानिक प्रयोगशाळा असतील, या सगळ्या गोष्टी या सर्वच विद्यार्थ्यांना अतिशय प्रेरणादायी आहे. आणि आपल्याला या या शाळेतूनच चांगले नागरिक घडवायचे असतात. आता मी एका वर्गाला, पाचवीच्या वर्गाला भेट दिली, पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की मला I A S अधिकारी व्हायचं आहे. पाचवीचा मुलगा जर I A S अधिकारी होण्याचं स्वप्न पाहतो, ही निश्चितच अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि तो मला वाटतं, खंबीर मला खात्रीशीर वाटतं की तो मुलगासुद्धा कधीतरी मोठ्या पदावर जाणार आहे. आणि म्हणून या विद्यालयातून एक चांगले नागरिक घडत आहेत, सुसंस्कृत नागरिक घडत आहेत, सुसंस्कृत पिढी घडत आहे, याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि म्हणून आपल्या उत्तर विभागातली ही शाखा जी आहे त्या शाखेने अतिशय ना नाव केलेलं आहे. आणि मी उत्तर विभागातल्या प्रत्येक मुख्याध्यापकाला, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो या निमित्ताने की त्यांनी प्रत्येकाने ही शाळा एकदा का येऊन पाहिली पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे, याच्यातून शिकलं पाहिजे आणि शिकून काहीतरी नवीन शिदोरी घेऊन इथून गेलं पाहिजे आणि आपल्या जीवनात तुम्ही परिवर्तन केलं पाहिजे. आणि परिवर्तनासाठी ही शाळा एक प्रेरणा आहे, दीपस्तंभ आहे. अतिशय मोठा असा आपल्याला ज्ञानाचा साठा किंवा या या विद्यालयामध्ये प्रेरणादायक असा अनुभव तुम्हाला शंभर टक्के मिळेल याची मला खात्री आहे. म्हणून मी या विद्यालयातील शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, मुख्याध्यापिका असतील, आमचे सर्व कष्ट आमच्या कष्ट घेणारे शिक्षक असतील, त्या सर्वांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय कर्मवीर.